मध्यप्रदेशमधील मद्यसाठ्याची येवल्यात कारवाई, 1 करोडचा मद्यसाठा जप्त. मध्यप्रदेश राज्यातील विदेशी मद्यसाठ्याची महाराष्ट्र राज्यातून गुजरातला अवैधरित्या वाहतूक होत असताना नाशिकच्या राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकानं आज सकाळी हॉटेल साई सावंतच्या समोर कोपरगाव येवला रोड टोलनाक्यावर गोवा राज्यामधून मध्यप्रदेशची दारू हे गुजरातमध्ये जात असताना एक आयशर ट्रक पकडला. यामध्ये तब्बल 1 कोटींचं मद्य आढळलंय. यामध्ये एका चालकाला ताब्यात घेण्यात आलाय. इतर तपास सुरू आहे. मध्य प्रदेशातील एक मद्याचा शिक्का असलेल्या बाटल्या आढळल्यात. या आयशर गाडीमध्ये पॅकिंग करून हा माल गुजरातकडे रवाना होताना नाशिकच्या उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं पकडलाय.
दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी आमच्या विभागीय भरारी पथकाला खात्रीलायक बातमी मिळाली की येवला मालेगाव रोडने एक कंटेनर जे की मध्य प्रदेश बनावटीचं मद्य गोव्यातून एमपीच्या दिशेने वाहतूक होणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही तिथे सापळा रचला. तर वाहन अडवून वाहनाची तपासणी केली असता साधारण 1141 बॉक्स त्याच्यात मिळून आले की मध्य प्रदेशमध्ये मॅन्युफॅक्चरिंग आणि विक्रीसाठी असलेले आणि साधारण याच्यात 1,07,72,880च्या आसपास मुद्देमाल जप्त करण्यात आला.
एक नेमका मद्यसाठ्याची किती किंमत आहे?
मद्याची किंमत साधारण फक्त मद्याची किंमत 82 लाखाच्या आसपास आहे.
हे आता पहिल्यांदाच अशी स्वरूपाची वाहतूक होत होती का यापूर्वी देखील होत होती?
नाही, यापूर्वी आपण एक मागच्या महिन्यात अशाच प्रकारची एक केस आपण पकडली, म्हणजे गुन्हा नोंद केलेला आहे. आणि हे कसं जशी बातमी मिळते त्या हिशोबाने आपण त्याच्यावर ॲक्शन करतो.
आता किती जणांना अटक आहे या सगळ्या
याच्यात एक आरोपी अटक केलेला आहे. आता पुढे तपासात याच्यात बरेच यांनी कोणी फायनान्स केला होता किंवा काय त्याच्या पाठीमागे अजून कोण आहे.
ही दारू कुठे बनवली जात होती? कुठून बनवली जात होती, कुठं?
ही दारू जर आपण बघितलं तर त्याच्यावर लेबल आहे ते फॉर एमपीमध्ये बनवलेली आणि फॉर सेल इन MP, पण याची वाहतूक गोव्यामधनं एमपीच्या दिशेने.
गोव्यात निर्मिती केली जाते त्याची
असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. तर याच्यात आपण तपासात जसं जसं जाऊ.
पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक करत आहे. 9 news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.